आहे, ग्रामविकास विभाग तयार आहे, परंतु नगर विकास विभागाचं कुठं घोडं अडले. अनेक आमदाराला अध्यादेश निघून सुद्धा विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडायला लागते. ही शोकांतिका नाही का महाराष्ट्राची? मग गावाचा विकास होण्यासाठी पाचशे कोटी हे नगर विकास विभागाने दिले नाही म्हणून तर ना हे नवी मुंबई महापालिकेत गाव समावेश होत नाहीत. चौदा गाव सर्वपक्षीय संघर्ष समितीनं संघर्ष केला आहे, त्या संघर्षाला यश आलं, परंतु ही चौ दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. मी अर्थातच बालासाहेब कांबळे. सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आपण चौदा गावाचा जो विकासाचा आराखडा, चौदा गावा चौदा गावा नवी मुंबई महापालिकेत सहा समाविष्ट झाले नाहीत, त्या माध्यमातून आज आपण चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि त्याच माध्यमातून समोर आलेलो आहोत. कारण दोन जुलै दोन जुलै रोजी जे स्थानिक कल्याण उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे भरतकृष्णा भोईर यांनी नवी मुंबई महापालिकेचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांना निवेदन दिलं, यांची भेट घेतली आणि भेटी भेटीदरम्यान निवेदन दरम्यान त्यांनी सांगितलं की आमची चौदा गावं महानगरपालिकेत समाविष्ट कधी करणार आहात, हा क्वेश्चन मार्क विचारला. तर सन्माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमचे काही चौदा गावं हे काही दिवसातच नवी मुंबई आमच्या महापालिकेत समाविष्ट होतील. तसं मालमत्ता विभागाला आम्ही अध्यादेश दिलेला आहे, आदेश दिलेला आहे, ते त्यांच्या अंतर्गत कामे चालू आहेत. परंतु ही बातमी बातमीचं वातावरण केल्यानंतर स्थानिक आमदार राजूदादा पाटील यांनी विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमध्ये सन्माननीय महोदयांना, अध्यक्ष महोदयांना निवेदन दिलं आणि सूचना सुद्धा केली की सात मार्च रोजी जो अध्यादेश निघालाय त्या अध्यादेश निघाल्यानंतर तरीही चौदा गावं महानगरपालिकेत समाविष्ट झाली नाहीत. याचं कारण काय? कारण चौदा गावाचे स्थानिक लोक, भूमिपुत्र असतील, ग्रामस्थ असतील, हे आतुरतेनं वाट पाहत आहेत की आमची चौदा गावं महापालिकेत कधी? कारण विकासाचे स्वप्न हे उराशी बाळगले ग्रामस्थ ते विकासाचे स्वप्न बघू लागलेले आहेत, परंतु विकास कुठं खुंटलेला आहे? कारण चौदा गाव सर्वपक्षीय संघर्ष समितीनं संघर्ष केला आहे, त्या संघर्षाला यश आलं, परंतु ही चौदा गाव आहे नवी मुंबई महापालिकेत कधी? तर ह्या संदर्भामध्ये आपण आज त्या चौदा गावाचा इतिहास जो आहे तो पाठीमागचा इतिहास थोडं आणणार, समोर आणणार आहोत, पटलाव आणणार आहोत. कारण ज्यावेळी ही नवी मुंबई महापालिकेत चौदा गाव होती तो इतिहास काही माजी नगरसेवकाची घरं जाळली गेली, काही स्थानिक नगरसेवकांना खूप यातना भोगाव्या लागल्या आणि त्याच यातना भो भोगल्यानंतर जे काही जे नवी मुंबई महापालिकेचे शिल्पकार आहेत, विकासाचे मानबिंदू आहेत, गणेशजी नाईक साहेब यांना पण काही लोकांनी अपशब्द वापरले होते. ते अपशब्दाचं अनुकरण पूर्ण तर होणार नाही ना, त्या शब्दाचं अनुकरण झाल्यामुळेच काही जे नवी मुंबई महापालिकेचे विकासाचे मानबिंदू आहेत, जो गणेशजी नाईक साहेब आहेत, ते ह्यामध्ये राजकारण तर करीत नाहीत ना, असा चौदा गावातील नागरिकांना तो प्रश्न भेडसावतोय. कारण अध्यादेश आला सात मार्च रोजी. ठीक आहे, काही काळ लोकसभा निवडणुका होत्या, आदर्श आचारसंहिता आहे, त्या आदर्श आचारसंहितेचं भंग होता कामा नये आणि त्या आदर्श आचारसंहितेमध्ये असे कामं केले जात नाहीत, परंतु अंतर्गत कामं प्रगतीपथावर आहेत अशी काही माहिती आमच्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून मिळाली आहे. परंतु आता चौदा गावातील जे काही ग्रामपंचायत आहेत, चौदा गावात जे काही पाच ग्रामपंचायत आहेत, त्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांची जे दप्तर आहे पूर्णतः रेडी आहे, तयार आहेत. पण स्थानिक नगर स्थानिक ग्रामसेवक जे ग्रामविकास अधिकारी ते स्वतः त्याचीच ते वाट बघताना ग्रामविकास विभाग रेडी आहे, ग्रामविकास विभाग तयार आहे, परंतु नगर विकास विभागाचं कुठं घोडं अडलंय? हो, घोडं अडलंय हेच मी बोलतोय. कारण स्थानिक आमदाराला अध्यादेश निघून सुद्धा विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडायला लागते. ही शोकांतिका नाही का महाराष्ट्राची? म्हणजे चौदा गावं ही महानगरपालिकेत तात्काळ समाविष्ट केली पाहिजे. त्या चौदा गावाचा मूलभूत सुविधाला त्यांना नागरिकांना भेटल्या पाहिजेत. कारण आता जे गावं आहेत चौदा गावं, हे चौदा गावाचे जे काही ग्रामपंचायत आहेत ते ग्रामपंचायतचे ग्रामस्थ आहेत, परंतु ज्यावेळेस ते महानगरपालिकेत समावेश होतील ते नागरिक बनतील आणि नागरिक म्हणजे विकासाचं विकास विकास हा त्या नवी मुंबई महापालिकेचा होणार आहे आणि त्या विकासाला मोठी चालना भेटणार आहे. परंतु आता नवी मुंबई महापालिकेचे जे शिल्पकार आहेत, जे शिलेदार आहेत, जे विकासाचे मानबिंदू आहेत, गणेशजी नाईक साहेब यांनी शासनाला शासनाला एक पर्याय सुचला होता आणि यांनी हेतू आपला मत मत मांडलं होतं की आमच्या या चौदा गाव आम्ही महापालिकेत समाविष्ट करून घेऊ, परंतु आमचा आम्हाला नगर विकास विभागाने पाचशे कोटीचा निधी नवी मुंबई महापालिकेला द्यावा आणि त्यामुळेच ह्या याचा चौदा गावाचा विकास होईल. परंतु चौदा गावाचा विकास होण्यासाठी पाचशे कोटी हे नगर विकास विभागाने दिले नाही, म्हणून तर ना हे नवी मुंबई महापालिकेत गाव समावेश होत नाहीत. म्हणजे असे काही महत्वाचे मुद्दे आहेत. पण मुद्दे असताना सुद्धा, कारण मुद्दे असो विकास होणार आहे, मुद्दे असो ते राजकारण्याचं काम आहे, राजकारणी हे राजकारणी असतात, परंतु विकासाचं विकास विकासकरण ह्या चौदा गावाचं झालं पाहिजे. कारण ही लोक चौदा गावाचे लोक बघा ना तुम्ही, जे पिंपरी गाव आहे मुख्य रस्त्यावरती मोठा रस्त्याची समस्या गंभीर बनलेली आहे. कारण कर्मनगरीतले रहिवासी असतील, ठाकूरपाड्यातले रहिवासी असतील किंवा इतर दहिसर मोरी असेल किंवा दहिसरवरून जो रस्ता जातो भंडार निघू बामालीला, तो रस्ता पण खूप खराब आहे. त्या रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे, कारण तारेवरची कसरत करावं लागते. नवी मुंबई महापालिकेत गेल्यानंतर हे ही जी समस्या आहे, रस्त्याची समस्या मिटणार आहे, कारण सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदयांनी पण बरोचसा कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे रवींद्र चव्हाण साहेबांनी, प्लस एम एम आर डी सुद्धा निधी दिलेला आहे. परंतु निधीचं हे काम प्रगतीपथावर आहे, परंतु पाऊस असल्या कारणाने काम होत नसेल कदाचित. परंतु ही नवी मुंबई महानगरपालिकेत गावं गेली त्यांचा विकास हा थांबणार नाही, हा विकास झपाट्याने होणार आहे. मग आता यामध्ये नवी मुंबई महापालिकेतले जे काही राजकारणी, धुरंधर राजकारणी आहेत, त्यांनी विकासाचं राजकारण करावं, पण राजकारणासाठी राजकारण करावं, पण विकासाचं राजकारण करावं. कारण ही चौदा गावं नवी मुंबई महापालिकेत गेली पाहिजेत, त्यांचा समावेश केला पाहिजेत. ठीक आहे, तुमचं राजकारण असेल तर राजकारण ठेवा बाजूला, परंतु ही चौदा गावं महापालिकेत गेल्यानंतर त्या चौदा गाव ग्रामपंचायतीचा विकास खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि विकास झालाच पाहिजे हे स्थानिक लोकप्रतिनिधीचं मत आहे, स्थानिक खासदाराचं सुद्धा मत आहे. परंतु ही गावं जातील तेव्हा विकास होईल ना. मग ह्यासाठी राजकारण राजकारणी करत आहेत का की पन्नास कोटी सो पाचशे कोटी आम्हाला ह्या चौदा गावं महापालिकेत समाविष्ट करतोय त्यामुळे आम्हाला द्यावीत म्हणून तर इथं राजकारण होत नाही ना. कारण तिथून जो रस्ता आहे प्रगती पथावर नेणारा रस्ता, ते नवी मुंबई महापालिका जोडणारा रस्ता, तो टुनल तो बोगदा करण्यासाठी त्यांनी पाचशे कोटीचा निधी मागवला आहे का मागवला आहे का? कारण रस्ता असेल तर गावाचा विकास होईल. पण आता जे काही अनधिकृत बांधकाम आहेत, जे काही अनधिकृत गुरुचरण जागेवरती अनधिकृत बांधकाम केले ते पण बांधकामासाठी बांधकामाचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत ते पण आता थोडंसं त्यांच्या मनामध्ये वेगळ्या मनाची मनभावना निर्माण झालेली आहे की आता नवी मुंबई महापालिकेत आम्ही गाव गेल्यानंतर हे अनधिकृत गुरचरण झालेले बांधकाम हे तुटतील का, हा पण त्यांना प्रश्न निर्माण होतोय. परंतु हे मालमत्ता कर विभागाचं काम आहे, हे अतिक्रमण डिपार्टमेंटचं काम आहे आणि हे जेव्हा चौदा गाव महापालिकेत समाविष्ट होतील त्यावेळेस हे प्रगतीपथा विकास विकास हा विकास हा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. चौदा गावाचा विकास हा थांबणार नाही. परंतु आता यामध्ये राजकारण करू नये, कारण खरंच चौदा गावं महापालिकेत समावेश झाल्यानंतर चौदा गावातील ग्रामस्थांचा विकास नक्कीच होईल आणि हे जे काही रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, सर्व काही सुविधा, नागरिक सुविधाचा अभाव होणार नाही. नागरिक सुविधा मुबलक सुविधा स्थानिक नागरिकांना मिळतील आणि विकासाचं झपाटकरण हे नवी मुंबई महापालिकेत म्हणजे ही आशिया खंडातली नवी नवी मुंबई महापालिका ही एक नंबरला असेल आणि चौदा गावं सुद्धा विकासाच्या चौदा गावं कोस गेले असतील पाठीमागं, परंतु चौदा गावं हे पुन्हा त्याच विकासाच्या धुरेवर असतील आणि चौदा गावाचा विकास झालेला असेल. परंतु ह्या बातमीचं अनुकरण करताना आपण जे काही शब्द गणेशजी नाईक साहेबांना बोललो किंवा गणेश नाईक साहेबांना आपण हे केला त्या माध्यमातून आपण त्यांना बोलल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाहीत, कारण प्रत्येकाचा करताना सर्व बाजूचा समावेश केला पाहिजेत आणि स्थानिक ग्रामस्थ ग्रामसेवक हे पूर्ण दप्तर बांधून रेडी आहेत आणि नवी मुंबई महापालिका सुद्धा अंतर्गत कामामध्ये वेग पकडत आहे. परंतु काही दिवसातच हे चौदा गाव महापालिकेत जातील का हा पण स्थानिक ग्रामस्थांना प्रश्नच पडलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण उद्यापासून काही चौदा गावातील ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेऊ, लोकप्रतिनिधीची प्रतिक्रिया घेऊ आणि खरंच हे चौदा गाव महापालिकेत जातील का ह्या प्रश्नाचं उत्तर आपण ह्या ग्रामस्थांना बातमीच्या माध्यमातून देऊ. तसे बांधवांनो, आपण ह्या चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब मारा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा, कारण चौदा गावाच्या विकासासाठी आपण आपण हे वार्तांकन करणार आहोत सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून.